नमस्कार मित्रांनो, आपण बनवलेले आहे कांदा चाळ. पण कांदा चाळ बनवताना काय काळजी घ्यायची असते जेणेकरून तुमच्याकडनं त्या चुका होऊ नये. आता ही जमिनीवरची कांदा चाळ आहे, त्यामुळं तिला हाईट आपण किती दिलेली आहे, पाच फूट उंच केलेलं आहे. जास्त जर उंच केली तर खालच्या थरातला कांदा सडू शकतो, त्यामुळं पाच फुटाचं उंची ठीक आहे. पण आपण जे हे चॅनलवरती घेतलेत हे आपण सहा फुटावरती उंचीला लावलेले आहेत, तर ते चॅनल आपण ते वरती घ्यायचेत अजून, कारण सहा फुटानंतर आपल्याला डोक्याला ते लागू शकतात, त्यामुळे ते अजून हाईटवरती घ्यायचेत वर, मग ते जाण्या येण्याला प्रॉब्लेम होत नाही आतमधून. आणि दोन किंवा तीन गाळ्यानंतर आपल्याला ते गेट बनवायचे तसे, जेणेकरून ते गेट खोलता आले पाहिजे आणि आपल्याला बाहेर तिथनं पडता आलं पाहिजे. आपण हे आता दहा गाळे असल्यामुळे आपण याच्यात तीन गेट बनवलेले आहेत आणि आपण वरती पत्रा न टाकल्यामुळे आपण अगोदर आतमधून रस्सी मारून घेतलेली आहे आणि वरतून कागद टाकलेला आहे. या प्रकारचा चांगला जाडीचा कागद वापरलेला आहे. आपला कांदा संपला की आपण ते काढून घेणार आहे कागद. परत आपण कांदा ज्यावेळेस भरू त्यावेळेस आपण तो कागद परत टाकणार. आणि वरतून पण अशाच प्रकारची रस्सी मारलेली आहे. आणि आपल्याला हे बाहेरनं जे चॅनल काढायचे ते आमचे कमी झालेत, त्यामुळं आपल्याला आहे ना ते दोन फूट बाहेर काढायचे, म्हणजे पाणी चिटकून पडणार नाही. आणि जाळीच्या बाजून आपल्याला ग्रीन हिरवा कपडा लावायचा आहे. आणि जास्त जर पाऊस लागला तर आपण त्या कपड्याच्या आतून प्लॅस्टिकचा कागद लावणार, म्हणजे आतमध्ये पाणी ओलं होणार नाही. तर आता दहा गाळे बनवायला खर्च टोटल किती येतो? दहा गाळे बनवलेले आपण पन्नास फुटामध्ये, त्यामध्ये साडेचारशे ते पाचशे पिशवी कांदा बसू शकतो. तर त्याचा खर्च असा आहे की आपण लोखंड आणलं आहे ते बेचाळीस हजाराचं लोखंड झालं आहे आणि वरती कागद टाकला आहे तो अकरा बाय पन्नासचा आहे. अकरा बाय पन्नासचा कागद आपल्याला सहा हजार रुपयाला पडलेला आहे, म्हणजे तो अठ्ठेचाळीस हजार खर्च आणि इतर बाकी फक्त मजुरी आहे. तर मजुरी प्रत्येक ठिकाणी वेगळी असू शकते, तुमच्या भागात वेगळी असेल, आमच्या भागात वेगळी आहे. तर तुम्ही ती मजुरी पाच ते दहा हजार रुपये पकडू शकता. म्हणजे तुम्हाला अठ्ठावन्न हजार रुपयापर्यंत अठ्ठावन्न हजारापर्यंत तुम्हाला सगळे टोटल आरण पडू शकते. बाकी त्याला काही दुसरा खर्च नाही. आणि मग त्या खर्चामध्ये आपल्याला जर कांद्याची चाळ भाड्याने घ्यायची म्हटलं तर प्रत्येक गाळ्याला चार हजार रुपये भाडं पडतं आहे. तर आपली दोन हजार एक्स्ट्रा जाऊन आपल्याला स्वतःची आरण होऊ शकते.